नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चातुर्मासात या वस्तूचे दान केल्यास भगवान विष्णू होतील प्रसन्न. चला तर मग पाहूया अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या वस्तूचे दान केल्यास भगवान विष्णू प्रसन्न होतील. देवशयनी एकादशीला हरिशयन एकादशी असेही म्हणतात. हिंदू धर्मग्रंथामध्ये दान आणि परोपकाराचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. जाणून घ्या या 5 महिन्यात कोणत्या गोष्टींचे दान केल्याने आई लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. जाणून घ्या या महिन्यात काय करावे आणि काय करू नये. चातुर्मासात या गोष्टींचे दान करा. ज्योतिषशास्त्रानुसार दान आणि दान केल्याने व्यक्तीला पापांपासून मुक्ती मिळते आणि देवाच्या कृपेने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. चातुर्मासातही दानाला विशेष महत्त्व आहे. या दरम्यान गरीब आणि गरजू लोकांना अन्न द्या. पिवळ्या वस्तूचे दान करण्याचे विशेष महत्त्व चातुर्मासातही सांगण्यात आले आहे. या महिन्यात हरभरा, गूळ, पिवळ्या वस्तू, कपडे, अन्न इत्यादी गरिबांना दान केल्यास शुभ फल प्राप्त होते असे मानले जाते. चातुर्मासात हे उपाय अवश्य करावेत. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक नोकरी व्यवसायामुळे त्रस्त आहेत त्यांना चातुर्मासात छत्र, वस्त्र, अन्न आणि कापूर इत्यादी दान करावे. यामुळे भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. यामुळे व्यक्ती व्यवसायात वाढू लागते. चातुर्मासात सकाळी उठल्यानंतर विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा नियमित जप करा. या गोष्टी करणे टाळा. चातुर्मासात काही गोष्टी करू नका असेही सांगितले आहे. या महिन्यात दूध, साखर, दही, तेल, वांगी, खारट भाज्या, मसालेदार भाज्या, मिठाई, सुपारी, मांस, दारू इत्यादींपासून अंतर ठेवा. चातुर्मासात या मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम हुं विष्णवे नमः. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव. विष्णू सहस्रनामाची एक माळाचे जाप करावे. विष्णू सहस्रनामाची एक माळाचे जाप करावे. या सर्व गोष्टी चातुर्मासात नक्की करा. त्यामुळे भगवान विष्णूंची तुमच्यावर सदैव कृपा आणि आशीर्वाद राहील.
अशा प्रकारे आपण पाहिलं, चातुर्मासात या वस्तूचे दान केल्यास भगवान विष्णू होतील प्रसन्न. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.